हॅलो गाईज, तर मी आज आले शेतामध्ये. डब्बे घेऊन आली होती मी माझ्या भाऊचा आणि वडिलांचा, माझ्या मम्मीसोबत. आणि शेत पण बघायचं होतं की आमच्या शेतामध्ये काय काय लावलंय ते. तर हा बघा, हा आमचा गोपाल आहे. गोपाल, इकडं बघ, तू काय करतोय? कोळपते. आणि आता हेच कोळप ना एक फट्टी मला पण करायचंय. दे रे, कुदणार नाही ते बैल नाही तर आप्पा बी नाही बरं. हे घे.
जमीन पण.
अरे ते बैल असे इकडे झाले पटकन.
वरी.
जा पटकन. हा? तू बोल ना.
वरा ना.
हा, पटकन जा. चढ रे, चढ रे. तू बोल गोपाल.
वरी वरी.
चाल रे.
हे घेतले ना.
गोपाल, तुझे गोपाल पुढे नाही, पुढे पटकन. चाल. हे बघा, इकडे लावलाय गहू आणि तो गोपाल आहे, तो आता हे गहू कोळपतय. याच्यामध्ये असं गवत झालंय, तो हे अशा पट्ट्या कोळपतय. आणि हे इकडं विहीर आहे. हे बघा, मी तुम्हाला दाखवते एक मिनिट. विहिरीला पाणी का नाही एकदा चेक करू दे. गोपाल, पाणी का लय? हे बघा, फुल भरली ही विहीर. मोबाईल पडेल नाही तर इकडं गहू आहे. हे बघा, हे बोरीचे झाड आहे. आता मी थोड्या वेळाने हे बोर असे वेचणार आहे. मला गुळबोरं खूप आवडतात, मी त्याचे गुळबोरं बनवेल. आणि ही बघा, माझी मम्मी मला घेऊन आली होती, आपण फक्त डब्बे देऊ. ती लगेच इथं तिने लसूण लावलाय, ते हे दाखवते मी तुम्हाला, एक मिनटं थांबा. आणि ही बघा, इकडे बिलाईत. ओ बापरे, पडली असते. बिलाईत म्हणजे भुईमुगाच्या शेंगा, आमच्याकडे तिला बिलाईत म्हणतात. हे बघा, हे आता गवत झालंय, त्याच्यामुळे ते सगळ्या फट्ट्या तुम्हाला हिरव्या हिरव्या दिसत असतील. आणि अख्खी लावली इकडं बिलाईत. मी तुम्हाला माझ्या मम्मी दाखवते. हे बघा, हा आहे आमचा लसूण. आणि तिने सगळ्या फट्ट्यांमध्ये काही ना काही लावून ठेवलेलं आहे, म्हणजे विकत आणायचं की काम नाही. हा इकडं लसूण आहे, हा इकडे कोथिंबीर, आणि इकडे बघू आणि एवढाच लसूण 4 किलो आहे का?
हा, ही पट्टी आणि ते तिकडून ते.
तुम्ही ह्या वर्षी वाफ्यात नाही लावलं?
नाही बाई, असं करून बघते पाणी यावर्षी.
पाणी पुरतं का मग गेले?
काय ते तिथे टाकेल आंबट चोखा पाच ते तिथे अजून.
कुठे आंबट चुका? तिकडे भुईमुंग मस्त आहे. ह्या पुरा भुईमुंग आहे कावडा.
हा.
हा बघा, हा इकडं गहू आणि हा लसणाच्या पट्ट्या. आम्ही फक्त डबे घेऊन आलो होतो. मम्मी काय करते?
लसण.
हे बघा, ह्या लसणामधले काय करते आम्ही लहान लहान गवत हे गवताला. आणि आमच्याकडे रोज सकाळ संध्याकाळ आमची मम्मी कुठे राहते? शेतात. शेत नसलं तर आम्हाला करमतं का मम्मी?
तिच्यात लागली.
एक पण दिवस घर राहत नाही. चल मम्मी, तोपर्यंत मी दुसरं पाहून येते. तुन काय काय लावलंय ते दाखवते. हे पा, इथे बी कोथिंबीरची ही पूर्ण पट्टी लावली आहे. म्हणजे आम्हाला कोथिंबीर विकत घ्यायचं काम नाही, हा ना, धने बी विकत घ्यायचं काम नाही. हे बघा, हे आज इथंच लावलंय कांदा. इकडे तिचा कांदा उगलेला आहे. हे बघा.
करते हे लसूण लावला, हे कांदे लावले, हे लावले नाही आता सांगा.
आ हा, माझी मम्मी मला सांगते काय काय लावलंय काय काय नाही ते सांग. हे बघा, इथं छोटी छोटी मेथीची झाड लावली आहे. आता ती जानेवारी फेब्रुवारी महिन्यात येईल आता खायला. चला मी कुठली भाजी मम्मी? कुठे आहे आंबट चुका? हे चवळी वाटता. चवळी चवळी बी लावली का बांधावर? हे बघा, इथं हा एक आंबट चुका आहे, हा एक आंबट चुका. तुमची आई पण अशी शेतांमध्ये भाजी लावते का? तुम्ही मला कमेंट करून सांगा. एवढ्याशा शेतामध्ये आम्ही सगळ्या प्रकारचे भाजी लावली आहे, सगळ्या पालेभाज्या लावून ठेवल्या आहे. आणि एवढं ऊन आहे ना आमच्याकडे, तरी पण माझी मम्मी इथं निंदत बसली. हा आमचा इकडं गहू आहे आणि तिकडे तुरीच्या शेंगा आहेत, त्या पण मी तुम्हाला दाखवते. एक मिनिट थांबा. हे बघा, आता पाणी प्यायला चालली माझी मम्मी झाडाखाली झोपडीमध्ये. माझ्या मम्मीची आज एकादशी आहे.
बस हो.
ती डब्बा घेऊन आली होती, घरी जेवायला जाणार होती. इथंच काम करत बसली, इथं सफरचंद खाते,
आजच काकीच्या दोऱ्या फोडते.
या झोपडीत बसली आहे. आणि थोड्या टायमापूर्वी झोपली होती मम्मी.
आराम.
म्हणे आपण 10 मिनिटातून करून, आम्ही 2 तास झाले शेताला.
मम्मी तुला करमत नाही का घरी? आ
आता 6-7 व्हायला बरं.
6 वाजे लोक.
आता आम्ही आमच्या दुसऱ्या शेतात आलो होतो. आम्हाला इथं मेथी लावायची होती, कारण गहू इथं हा गहू लावलेला आहे आणि त्याच्या शेजारी जागा सुटली होती, म्हणून माझी मम्मी म्हणत होती की चल आपण थोडी मेथी लावून येऊ की जे आम्हाला फेब्रुवारीच्या एंडिंगला काम येईल. चला बघूया, मी पण आता माझ्या मम्मीला हेल्प करते मेथी लावायला. तुम्ही पण करता का मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
लय दाट नको टाकू.
आणि आता याच्यावर माती लोट नाही का?
मी लोटले ना. लय दाट नको टाकू.
दाट होतोय का?
लय दाट होतं.
आणि या सागांना असा शेप दिला का? हे पुरीची पुरी मक्का मक्का.
होय, आता हे उरत ना.
हे बघा, हे निंबोणीचं झाड आहे, हे मी पुण्यावरनं आणलं होतं. त्याचं एवढं मोठं झालंय आणि 5-6 झाडं होती. मी दाखवते तुम्हाला. माझी मम्मी पाणी टाकते प्रत्येक झाडांना. इकडं सीताफळाचं झाड, इथं दुसरं लिंबोणीचं झाड आहे आणि इथं एक, आणि ह्या बंधाऱ्याने अजून 4-5 पुढे. ही आहे आमची मक्का, एकदम हिरवी हिरवीगार. जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत आपलं शेत. आणि ह्या दुसऱ्या शेतामध्ये इकडे थांबा, इकडे आम्ही हरबरा लावलाय. हे का मी तो पण दाखवते, एक मिनटं. हॅलो फ्रेंड, आता आम्ही घरी जातो. तोपर्यंत तुम्ही हा पूर्ण ब्लॉग बघा. तुम्हाला आमचं शेत कसं वाटलं तुम्ही मला कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. तोपर्यंत बाय, भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.